मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं सिंधुदुर्गातील काम शंभर टक्के पूर्ण झाल्याचं ठेकेदार कंपनी आणि प्रशासन सांगतंय, पण महामार्गाची अजूनही कामे प्रलंबित आहेत. यामध्ये प्रामुख्याने लेनचं अपूर्ण काम आणि सर्व्हिस रोड होय. कुडाळ तालुक्यातील वेटाळ बांबर्डेपूर येथील गोव्याकडे जाणाऱ्या लेनचे काम मागील तीन वर्षापासून रखडलेलं आहे. लेन अर्धवट असल्याने आजवर येथे अपघात घडून अनेक वाहनचालक गंभीर जखमी देखील झालेत. याबाबत स्थानिक नागरिकांनी केंद्रीय मंत्री, खासदार, पालकमंत्री आणि आमदार यांच्याकडे अनेकदा आपलं गाऱ्हाणं देखील मांडलंय, परंतु त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे.
दोन हजार सोळा साली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट सुधारणा आणि रुंदीकरण उपक्रमाचं मोठ्या थाटामाटात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आज दोन हजार तेवीस उजाडलेलं आहे, परंतु या महामार्गादरम्यान अनेक असे ब्लॅक स्पॉट आहेत जे ब्लॅक स्पॉट आज सर्व नागरिकांना, सर्व वाहतूकदारांना डोकेदुखी बनलेली आहे. आज जर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर हा वेताळ बांबर्डे येथील हा ब्लॅक स्पॉट आहे. आमच्या गावाची शोकांतिका म्हणायची की जिल्हावासियांचं दुर्दैव म्हणायचं, गेली चार वर्ष हा प्रश्न असाच अनुत्तरित आहे. स्थानिक जमीन मालकाला मोबदला, भूसंपादन मोबदला न दिल्यामुळे हा प्रश्न येऊन राहिलेला आहे आणि याच्यामुळे अनेक अपघात होत आहेत, अपघातग्रस्त होत आहेत, दुखापतग्रस्त होत आहेत. परंतु हा प्रश्न कोणाला सोडवता येत नाही. स्थानिक पालकमंत्री असतील, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, केंद्रीय मंत्र्यांच्या कानावर सुद्धा या सर्व सर्व प्रकारची गाराणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने घातलेली आहे, ग्रामपंचायतीच्या वतीने निवेदनं दिलेली आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची हालचाल किंवा हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडून होताना दिसत नाही.